मनोज जरांगे पाटील यांच्यावर आरोप करणाऱ्या अजय बारसकर यांनी जरांगे यांना उपोषण सोडण्यासाठी संत तुकाराम महाराज यांचा आदेश असल्याचं वक्तव्य केलं होतं. त्याप्रमाणे बारसकर यांनी मी देहूतून आलो आहे असं देखील सांगितले होते. त्यावर आता जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या वंशजांकडून प्रतिक्रिया देण्यात आली आहे. बारसकर हा माणूस देहूतील नसून त्याला कोणत्याही प्रकारे जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या नावाचा स्वतःच्या हितासाठी वापर करण्याचा अधिकार नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. अजय बारसकर यांचा देहू आणि देहू संस्थानाशी कोणताही संबंध नसल्याचं त्यांनी सांगितलं आहे. तर देहू संस्थान हे मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. कार्ला फाटा येथे रस्ता रोको आंदोलन झाल्यानंतर मावळ येथील मराठा आंदोलक हे देहूतील संत तुकाराम महाराज यांच्या वंशजांच्या भेटीसाठी गेले होते. त्यावेळी मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी वक्तव्य करणाऱ्या अजय बारसकर यांचा निषेध देहू संस्थानकडून व्यक्त करण्यात आला आहे.